महाशिवरात्रीचा दिवस हा भगवान शिवाची उपासना करण्याचा अत्यंत शुभ दिवस मानला जातो. या दिवशी काही विशेष उपाय केल्यास सकारात्मक ऊर्जा, मनःशांती आणि आयुष्यातील अडथळे दूर होण्यास मदत होऊ शकते. येथे काही शक्तिशाली उपाय दिले आहेत. महामृत्युंजय मंत्र जप. या मंत्राचा एकशे आठ वेळा जप केल्याने आरोग्य, समृद्धी आणि संरक्षण मिळते. मंत्र: ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमेव बंधनान मृत्योर्मुक्षीय मामृतात. बेलपत्र अर्पण. शिवलिंगावर बेलपत्र, धतुरा आणि आकड्याची फुले वाहावीत. बेलपत्र अर्पण करताना मंत्र जपावा, ओम नमः शिवाय. रुद्राभिषेक. शिवलिंगावर गंगाजल, दूध, मध, दही, तूप आणि पाणी वाहून रुद्राभिषेक करावा. मंत्र: ओम नमो भगवते रुद्राय. उपवास आणि रात्र जागरण. महाशिवरात्रीला उपवास ठेवल्यास आणि भगवान शंकरांच्या भजन कीर्तनात रात्र जागरण केल्यास विशेष फळ मिळते. शिवलिंगावर पांढऱ्या तिळांचे अर्पण. शिवलिंगावर पांढरे तीळ वाहिल्याने पितृदोष आणि ग्रहदोष दूर होतात. काळ्या तिळाचे हवन. रात्री काळ्या तिळाने हवन केल्यास घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि आर्थिक अडचणी दूर होतात. पिंपळाच्या झाडाची पूजा. महाशिवरात्रीला संध्याकाळी पिंपळाच्या झाडाखाली दीप प्रज्वलित करावा आणि ओम नमः शिवाय जप करावा. श्री शिव सहस्त्रनाम पाठ. शिवसहस्त्रनाम किंवा शिवतांडव स्तोत्र पठण केल्याने मानसिक आणि आर्थिक संकटे दूर होतात. दानधर्म करा. गरीब आणि गरजू लोकांना अन्न, वस्त्र आणि पैसे दान केल्याने शिवकृपा प्राप्त होते. घरात दिवे आणि धूप लावा. महाशिवरात्रीच्या रात्री घरात तुपाचा दिवा लावून धूपधुनी केल्यास नकारात्मक शक्ती दूर होतात आणि शुभता वाढते. हे उपाय श्रद्धेने केल्यास भगवान शिवाची कृपा प्राप्त होईल आणि जीवनातील अडथळे दूर होतील. हर हर महादेव.